shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 26 फेब्रुवारी, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहेत महाशिवरात्र. आपल्या हिंदू धर्मामध्ये महाशिवरात्री हा अत्यंत पवित्र आणि शुभ दिवस मानला जातो. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला महाशिवरात्री सण साजरा केला जातो. आपल्या हिंदू धर्मात महाशिवरात्रीला विशेष महत्त्व आहे. हा सण अत्यंत पवित्र असून या दिवशी शिवशक्तीचे मिलन होते. शास्त्रानुसार असे म्हटले जाते की महाशिवरात्रीला महादेव आणि देवी पार्वतीचा विवाह संपन्न झाला होता आणि याच महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराने संन्यास मार्ग सोडून आपले विवाहिक जीवन स्वीकारले आणि म्हणून असे म्हटले जाते की महाशिवरात्रीला जो कोणी शंकराची विधिवत पूजा करतो, भगवान शिवशंकरांचा अभिषेक करतो, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर त्या व्यक्तीला भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीचा देखील आशीर्वाद हा मिळत असतो. त्याचबरोबर या महाशिवरात्रीच्या दिवशी असे सुद्धा म्हटले जाते की जिथे जिथे ज्योतिर्लिंग आहे तर तिथे साक्षात भगवान महादेव वास करतात आणि म्हणून हा दिवस त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेले काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण 21 तांदळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. उपाय केल्याने साक्षात महादेव हे तुमच्यावरती प्रसन्न होईल. त्यांच्या कृपेने तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होऊन 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. तर असा हा 21 तांदळांचा उपाय कसा करायचा आहे, कुठे करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय करायचा आहे. आता तुमच्या घराजवळ मंदिर असेल तर तिथेच जाऊन तुम्हाला हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे, कारण मंदिरामध्ये ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या खूप जास्त असतात. तिथे येणारा प्रत्येक व्यक्ती हा चांगल्या विचाराने आणि भक्तिभावाने येत असतो. त्यामुळे तिथे आपण काही उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच आणि खूप पटकन फळं प्राप्त होते. परंतु ज्यांच्या घराजवळ मंदिरच नाही, मंदिरात त्यांना उपाय करणं शक्यच झालं नाही, गर्दी असल्यामुळे त्यांना उपाय करता आला नाही, तर मग तुम्ही हा उपाय घरी करू शकता. परंतु शक्य झालेच तर तुम्ही हा उपाय मंदिरामध्येच करण्याचा प्रयत्न करा.
आता हा उपाय केल्याने आपल्याला कोणतं फळ प्राप्त होतं तर बघा, भगवान शंकरांना तांदूळ हे अत्यंत प्रिय आहेत. भगवान शिवशंकरांना तांदूळ अर्पण केल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. भगवान शिवशंकरांना पांढऱ्या वस्तू ह्या अत्यंत प्रिय आहेत आणि तांदूळ हे देखील पांढरे आहेत. तसेच तांदूळ हे अतिशय पवित्र धान्य म्हणून ओळखले जाते आणि म्हणून धार्मिक विधींमध्ये पूजेमध्ये तांदळाचा उपयोग जो आहे तर तो केला जातो. जर तुमच्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, कोणत्या आणि कोणत्या कारणातून पैसा हा निघून जात असेल, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे, प्रयत्न करूनही ती इच्छा तुमची पूर्ण होत नाही, घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल, घरामध्ये आजारपण असेल, तर यासारख्या अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला हा जो एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर थोडंसं तुम्हाला गुलाबजल जे आहे तर ते टाकायचं आहे. यानंतरनं एक बेलपान तुम्हाला घ्यायचं आहे. बेलपान घेताना त्या बेलाच्या पानाला चंदन लावून घ्यायचं आहे. यानंतरनं 21 अखंड तांदूळ जे असतात तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. अखंड घ्यायचे आहेत, कुठेही तुटलेले फुटलेले असे तांदूळ घेऊ नका. त्याचबरोबर तुम्हाला कापसाचं एक वस्त्र घ्यायचं आहे. वस्त्र घेताना पांढरंच घ्यायचं आहे, हळदी कुंकू लावलेलं नसावं असं तुम्हाला पांढरं शुभ्र एक कापसाचं वस्त्र घ्यायचं आहे. यानंतरनं या सगळ्या वस्तू घेऊन आपल्याला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर सर्वप्रथम हे जल आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. हे जल अर्पण करत असताना आपल्याला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला कापसाचं वस्त्र जे आहे तर ते देखील अर्पण करायचं आहे. बेलाचं पान हे देखील शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. शिवलिंगावरती हे बेलाचं पान अर्पण करत असताना त्या बेलाच्या पानाचा दांडा जो असतो तर तो काढून घ्यायचा आहे आणि यानंतर पालथं हे जे बेलपत्र आहे तर ते आपल्याला चंदन लावून शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला ते 21 तांदूळ जे आहेत तर ते आपल्या डाव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. आपला उजवा हात त्या डाव्या हातावरती पालथा ठेवायचा आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान शिवशंकरांचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही संकट आहेत, दुःख आहेत तर ते दूर होण्यासाठी अगदी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. पूर्ण भक्तिभावाने आणि मनापासून तुम्हाला त्यांना प्रार्थना करायची आहेत. आणि यानंतर त्यावरती थोडंसं पाणी टाकून उजव्या हाताने हे जे तांदूळ आहे तर हे आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत आणि पुन्हा एकदा आपली इच्छित मनोकामना व्यक्त करायची आहेत.
यानंतर काय करायचं, जे आपण 21 तांदूळ शिवलिंगावरती अर्पण केले होते त्यातील तुम्हाला 1, 2, 4, 5 जितके तांदूळ भेटतील तितके तांदूळ तिथून उचलून घ्यायचे आहे किंवा अख्खे तुम्हाला भेटले तरीही चालेल. ते तांदूळ पुन्हा तुम्हाला शिवलिंगावरून उचलून घ्यायचे आणि आपल्या घरी आणायचे आहेत. घरी आणल्यानंतरनं आपण जेव्हा एखादा गोडाचा पदार्थ तयार करू किंवा भात तयार केला तर त्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत आणि तो प्रसाद म्हणून घरातील सर्वांनी ग्रहण करायचा आहे. तर असा हा 21 तांदळाचा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. आता जर तुम्हाला मंदिरामध्ये हा उपाय करणं शक्य झालं नाही तर घरच्या घरीच तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर तिथं हा उपाय तुम्ही करू शकता. सर्वप्रथम शिवलिंगावरती तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे, दिवा लावायचा आणि यानंतर सांगितल्याप्रमाणे या सगळ्या वस्तू तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करून हा तांदळाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी होईल तेवढा तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. या मंत्राच्या जपामुळे भगवान महादेव हे प्रसन्न होतात. तसेच या दिवशी तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा जप करू शकता, कालभैरव अष्टकमचं पठण करू शकता. तसेच शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो, तर या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. जितक्या जास्त सेवा तुम्ही या दिवशी करशाल त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला दुप्पट पटीने प्राप्त होत असतं. हा जो उपाय आहे तर हा स्त्री पुरुष मुलं कोणीही करू शकते. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.